नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, यावेळेला देशातली 18वी लोकसभा निवडणूक होते. 1951-52 सालात भारत हे प्रजासत्ताक राष्ट्र झाल्यानंतर त्या हळूहळू निवडणुका सुरू झाल्या. देशाची निवडणूक म्हणजे लोकसभेची निवडणूक आणि राज्यांची निवडणूक म्हणजे विधानसभा निवडणूक. तेव्हा मला वाटतं 12 की 15 राज्य होती. आता हळूहळू त्या राज्यांचे तुकडे पडून 27-28 राज्य देशात तयार झालेली आहेत. त्यावेळेला 500पेक्षा कमी असलेले लोकसभेचे सदस्य आता 550च्या आसपास जाऊन पोहोचलेत <clears throat> आणि पुढल्या काळात ती संख्या म्हणतात 800पर्यंत जाण्याची शक्यता आहे. असा जो भारतीय प्रजासत्ताकाच्या निवडणुकीचा इतिहास आहे त्यामध्ये अनेक पक्ष आले, अनेक पक्ष गेले, नवे पक्ष स्थापन झाले, जुने पक्ष रद्दबातल झाले, अस्तंगत झाले, नामशेष झाले. हा फार मोठा इतिहास आहे मित्रांनो. <clears throat> मध्यंतरी तुम्हाला आठवत असेल की शिवसेना पक्षाचं मान्यता आणि चिन्ह हे एकनाथ शिंदे यांच्या गटाला जेव्हा निवडणूक आयोगाने सोपवलं तेव्हा खवळलेले उद्धव ठाकरे माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझं धनुष्यबाण चोरलं असं रडत होते. तेव्हा शरद पवारांनी असं रडत बसण्याची गरज नाही, नवं जे काही चिन्ह मिळेल ते घेऊन कामाला लागलं पाहिजे असं शहाणपण उद्धव ठाकरेंना शिकवलेलं, सुचवलेलं होतं. पण प्रत्यक्षात तीच वेळ 6 महिन्यात शरद पवारांवर आली तेव्हा मात्र त्यांनी कोर्ट कचेऱ्यांची धावपळ सुरू केली. असो, पण ज्यावेळेला उद्धव ठाकरे यांच्यावरती पाळी आली तेव्हा नवं चिन्ह जुनं चिन्ह याच्यावर शरद पवारांनी एक फार चांगली आठवण सांगितली होती की 1969 साली काँग्रेस पक्षात जी दुफळी झाली तेव्हा संघटना ज्यांच्या ताब्यात होती त्यांच्याविरुद्ध इंदिरा गांधींनी बंड केलं होतं आणि इंदिरा गांधींनी जो वेगळा काँग्रेस पक्ष आपलाच आहे असा दावा केला त्याला निवडणूक आयोगाने काँग्रेस आय किंवा काँग्रेस आर म्हणजे रुलिंग सत्ताधारी काँग्रेस असं नाव दिलं आणि ज्यांच्या हातात संघटनात्मक होतं सगळं त्यांना काँग्रेस ओ म्हणजे ऑर्गनायझेशन म्हणजे संघटना काँग्रेस आणि सत्ताधारी काँग्रेस असं इंडिकेट सिंडिकेट अशी नावं देण्यात आली होती. पण त्यावेळेला इंदिरा गांधींना गाय वासरू हे चिन्ह देण्यात आलं आणि अवघ्या काही महिन्यात देशाच्या कानाकोपऱ्यात इंदिराजींची ती निशाणी जाऊन पोहोचली.
त्या काळात आजच्यासारखं व्हॉट्सॲप, इंटरनेट, फेसबुक काही नव्हतं. वर्तमानपत्रांवर लोक अवलंबून राहत होते. TV channel पण नव्हते. TV channel पण इतके म्हणजे TV channel नव्हते. दिल्लीपुरता मला वाटते दूरदर्शन हा TV होता, पण तो दिल्लीपुरता मर्यादित होता, देशव्यापी नव्हता. उपग्रह वाहिन्या नव्हत्या, उपग्रहांची सुविधा, कनेक्टिव्हिटी नव्हती. तरीही इंदिराजींना मिळालेलं गाय वासरू हे चिन्ह खेडोपाडी जाऊन पोहोचलं होतं, खेडोपाडी जाऊन पोहोचलं होतं. तेव्हा लोकांपर्यंत कार्यकर्त्यांचं बळ असेल तर तुम्ही पोहोचू शकता. त्यामुळे निवडणूक आयोगाने चिन्ह दिलं किंवा बदललं तर रडत बसायचं कारण नाही. हा शरद पवारांचा जो सल्ला होता तो योग्य होता. अर्थात उद्धव ठाकरेंनी तो मानला नाही आणि स्वतःच्या बाबतीत खुद्द शरद पवारांनी सुद्धा मानलं नाही. ते अगदी आता सुप्रीम कोर्टात गेलेले आहेत. पण सांगण्याचा हेतू असा की एखाद्या पक्षाची ओळख हे त्या पक्षाचं नाव असतं, त्या पक्षाचा झेंडा असतो, तसंच त्या पक्षाचं निवडणूक चिन्ह ही सुद्धा त्या पक्षाची ओळख असते. 1950-51 नंतर जे कुठले पक्ष स्थापन झाले, वाढले, विस्तारले, अस्तंगत झाले, या सगळ्यांचा इतिहास तपासला तर तुम्हाला गंमत वाटेल मित्रांनो की आपल्या पक्षाचं नाव आणि आपल्या पक्षाचं चिन्ह इतक्या 50-70 वर्षात टिकवून ठेवलेला एकमेव पक्ष आज या देशामध्ये आहे. आजही एक पक्ष असा आहे की ज्याने 1950च्या दशकामध्ये निवडणूक आयोगाकडे आपली नोंदणी केली, त्यावेळेला त्या पक्षाला जे निवडणूक चिन्ह देण्यात आलं, जे नाव मान्यता प्राप्त करण्यात आलं, ते नाव आणि निशाण म्हणजे नामोनिशाण शिल्लक असलेला फक्त एक काँग्रेस पक्ष आज आपल्या देशात शिल्लक आहे. बाकीचे सगळे पक्ष आले, बनले, मोडले, त्यांची विसर्जनं झाली, काय काय खूप झाले, एकच पक्ष आहे. आणि आज मला त्या पक्षाबद्दल हा सगळा इतिहास सांगण्याची गरज का वाटली, तर तो पक्षसुद्धा आज इतका दुबळा झालेला आहे, इतका दुबळा झालेला आहे की त्यांच्या नेत्यांची, त्या पक्षाच्या नेत्यांची आणि उमेदवाराची रडकथा मला काल एकदा ऐकायला मिळाली एका व्हिडिओमध्ये. त्या उमेदवाराचं नाव आहे ॲनी राजा. ॲनी राजा या केरळमध्ये वायनाड या मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. ॲनी राजा यांचे पती ए राजा म्हणून, सगळा डी राजा म्हणून आहेत. ते कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत. जो पक्ष 50च्या दशकात लोकसभेच्या निवडणुका सुरू होत असताना मान्यता प्राप्त झाला. त्या पक्षाचं नाव होतं Communist Party of India, CPI. आजही ॲनी राजा या त्याच पक्षाच्या नावाने आणि तेव्हा मिळालेल्या वेळा कणीस या चिन्हावर लढत आहेत. वायनाड म्हणजे तुम्हाला सांगायला नको, वायनाड म्हणजे राहुल गांधी यांनी अमेठीतून परागंदा झाल्यानंतर जिथे आश्रय घेतला त्या लोकसभा मतदारसंघाचं नाव वायनाड आहे. आणि हा वायनाड हा मतदारसंघ केरळमध्ये इंडी आघाडीसाठी डोक्याचं दुखणं झालेलं आहे, डोक्याचं दुखणं झालं आहे. कारण एका बाजूला इंडी आघाडीचा घटक असलेले काँग्रेस हा पक्ष तिथे उमेदवार म्हणून राहुल गांधी उभे आहेत आणि दुसरं त्याच आघाडीचा घटक असलेल्या कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाने ॲनी राजा यांना उभं केलेलं आहे. आणि ॲनी राजा यांचं म्हणणं असं आहे की इंडिया आघाडी टिकवायची असेल तर राहुल गांधींनी वायनाडमध्ये उभं राहायचं कारण नाही. राहुल गांधींना इतर अनेक राज्यांमध्ये त्यांच्या पक्षांची बळकट स्थिती आहे, तिथूनही निवडणूक लढवता येईल. अगदी उत्तर प्रदेश, बिहार सोडून द्या, पण हिमाचल प्रदेश आहे, तेलंगणा आहे, गुजरात आहे, मध्य प्रदेश, राजस्थान, कर्नाटक अशा राज्यामध्ये काँग्रेस आजही बलवान पक्ष आहे. तेलंगणा, कर्नाटक, हिमाचल या राज्यामध्ये तर काँग्रेसची सत्ता आहे, राज्य सरकार आहे. कम्युनिस्ट पार्टीचा मुख्यमंत्री देशाच्या कुठल्याही राज्यात सुद्धा नाही. कसा बसा कम्युनिस्ट पक्ष हा केरळमध्ये शिल्लक उरलेला आहे आणि थोड्याफार प्रमाणात द्रमुकच्या मेहरबानीने कम्युनिस्ट पक्षाला तुमच्या तमिळनाडूमध्ये स्थान आहे. बाकी बंगालमध्ये वगैरे काँग्रेस कम्युनिस्ट पक्ष संपून गेलेला आहे, त्याचं नामोनिशाण उरलेलं नाही. सगळ्या डाव्या पक्षांची मिळून जी एक आघाडी बनवण्यात आली होती ती सुद्धा आता नामशेष होऊन गेलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आमच्या पक्षाचं अस्तित्व टिकवणं ही आज कम्युनिस्ट पक्षाची दुर्दशा झालेली आहे. मला तर असं वाटतं की त्यांना कदाचित राष्ट्रीय पक्ष म्हणून सुद्धा मान्यता नाही आहे. मध्यंतरीच्या काळात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि ममता बॅनर्जींच्या TMC या दोनही पक्षांची राष्ट्रीय पक्ष म्हणून असलेली मान्यता काढून घेण्यात आली. त्यामध्येच कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचं निशाण आपलं मान्यता, राष्ट्रीय मान्यता काढून घेण्यात आली.
आणि म्हणूनच आत्ता निदान 2 राज्यामध्ये, 3 राज्यामध्ये जिथे आपल्याला एक प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता मिळेल यासाठी कम्युनिस्ट पक्ष झुंजतोय. आणि म्हणूनच ॲनी राजा यांची ती तक्रार आहे की आम्ही दुसऱ्या कुठल्या राज्यात जाऊन लढवायचो, आम्ही काँग्रेसबरोबर इंडिया आघाडीत आहोत, आम्ही प्रत्येक मोदी सरकारविरोधात ज्या आघाड्या झाल्या त्यामध्ये काँग्रेस बरोबर राहिलेलो आहोत, पण बरोबर राहण्यासाठी सुद्धा आमचं अस्तित्व असलं पाहिजे, आम्ही आपलं अस्तित्व टिकवलं पाहिजे. आणि ते अस्तित्व टिकवलं कसं जातं तर निवडणुकीत जनतेची मतं आणि मान्यता ही मिळवावी लागते. जनमताची मान्यता असेल तर त्या प्रमाणात निवडणूक आयोगाकडून मान्यता आणि चिन्ह मिळत असतं. हा इतिहास तुम्हाला एवढ्यात सांगितला की आज बाकीच्या पक्षांची अवस्था बघा, दुर्दशा. आपण राजकीय कार्यकर्ते संघटना या पातळीवर गेलो तर ॲनी राजा यांचा जो कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया नावाचा पक्ष आहे तो सगळ्यात दुबळा, डाव्यांमधला सगळ्यात दुबळा पक्ष म्हणता येईल. कारण ज्या केरळमध्ये त्या निवडणूक लढवत आहेत तिथे डाव्या आघाडीचं राज्य आहे आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा माणूस मुख्यमंत्री आहे आणि त्या सरकारमध्ये ॲनी राजा यांच्या पक्षाचा एखादा आमदार किंवा एखादा मंत्री, 2 मंत्री असू शकतात, कारण डाव्या आघाडीचं राज्य आहे. आणि डाव्या आघाडीमध्ये उत्तर बंगाल असो किंवा केरळ असो, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया हा 2 नंबरचा पक्ष होता. आजसुद्धा केरळमध्ये 10-15 आमदार त्यांचे असू शकतात. केरळमधून एखादा आमदार, एखादा लोकसभेत खासदारसुद्धा आहे. म्हणजे संघटनात्मकरित्या अक्षरशः एका राज्यातला सुद्धा किरकोळ पक्ष अशी अवस्था आहे. पण तरीही मित्रांनो, केंद्राकडून जी मान्यता, निवडणूक आयोगाकडून एक राजकीय पक्ष म्हणून मिळालेलं नाव, मान्यता आणि निवडणूक चिन्ह ह्या एकाच पक्षाने अजूनपर्यंत टिकवलेलं आहे. आपण बोलता बोलता बोलतो ना, काय संपला, नामो निशाण उरलं नाही, नाम शेष झाले, म्हणजे फक्त नाव शिल्लक राहिले, बाकी काहीच राहिलं नाही, असं जे म्हणतो तशीच काहीशी अवस्था कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाची आहे. तुम्हाला खरं वाटणार नाही मित्रांनो, पण 28 वर्षापूर्वी याच कम्युनिस्ट पक्षाचे इंद्रजित गुप्ता नावाचे बंगालमधले नेते हे केंद्रीय गृहमंत्री होते. 1996 साली देवेगौडा यांचं जे सरकार आलं, जनता दल आणि सगळ्या पक्षांचं, ज्याला काँग्रेसचा बाहेरून पाठिंबा होता, अशा सरकारमध्ये इंद्रजित गुप्ता हे कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे नेते हे गृहमंत्री होते, केंद्रीय गृहमंत्री होते. त्याखेरीज चतुरानंद मिश्रा हे कम्युनिस्ट पार्टीचे बिहारमधले नेते, हे सुद्धा केंद्रात मंत्री होते. त्या पक्षाची आज 28 वर्षांनी काय दुर्दशा झाली आहे बघा. हा फक्त नामशेष नावापुरता शिल्लक उरलेला पक्ष आहे, ज्याचं नाव आणि निशाण, नामोनिशाण शिल्लक आहे. आता गंमत बघा, काँग्रेस पक्षसुद्धा त्या काळापासूनचा आहे, पण काँग्रेस पक्षाकडे स्वतःचं निवडणूक चिन्ह राहिलं नाही. इंदिराजींनी जेव्हा 69 साली काँग्रेस पक्षात दुफळी माजवली तेव्हा 50 पासून 69 पर्यंत काँग्रेसची निवडणूक निशाणी बैलजोडी अशी होती. पण बैलजोडी ही निशाणी 1969-70मध्ये गोठवण्यात आली आणि चरखा चालवणारी महिला असं संघटना काँग्रेसला चिन्ह मिळालं आणि काँग्रेसला, इंदिरा काँग्रेसला, इंदिरा गटाला गाय वासरू हे चिन्ह मिळालं. 78 साली इंदिराजींनी दुसऱ्यांदा काँग्रेस फोडली तेव्हासुद्धा जी दुफळी माजली तेव्हा मला वाटतं संघटना काँग्रेस उरली होती, त्यांना चरखा हे चिन्ह मिळालं आणि तुमच्या इंदिरा गांधींच्या काँग्रेसला हाताचा पंजा हे चिन्ह मिळालं, ते मात्र आजपर्यंत कायम आहे. पण काँग्रेसचं चिन्ह हे तीनदा बदललं गेलं. कम्युनिस्ट पार्टीचं अजूनही शिल्लक आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी ही 60च्या चिनी युद्धानंतर फुटली, म्हणजे ज्याला आज CPI म्हणतात त्याच्यातच फाटा फुटवून जो अत्यंत कट्टर मार्क्सवादी गट होता त्यांनी जी वेगळी चूल मांडली त्यांना मार्क्सवादी म्हणून ओळखले जातात. तो पक्ष 1962 नंतर वगैरे स्थापन झाला. त्यांचंही चिन्ह त्यानंतर अजूनही टिकून आहे. स्थापन झाल्यावर मिळालेलं चिन्ह त्यांनी टिकवून ठेवलेलं आहे. पण हे दोन कम्युनिस्ट पक्ष सोडले तर अनेकांची चिन्ह बाद होत गेली. समाजवादी पक्ष घ्या, समाजवादी पक्षामध्ये दोन गट होते, संयुक्त समाजवादी आणि प्रजा समाजवादी. म्हणजे आपल्याकडे जे नानासाहेब गोरे, मधु दंडवते ह्याची आपण समाजवादी म्हणून नावं ऐकतो, हे PSP म्हणजे प्रजा समाजवादी होते. आणि त्यांच्या पक्षाचं चिन्ह 60 पासून 77 पर्यंतच्या काळामध्ये झोपडी हे चिन्ह होतं, निवडणूक चिन्ह झोपडी हे चिन्ह होतं. ते नंतर पासवान यांच्या पक्षाने घेतलं. लोकजनशक्ती पक्षाला सुद्धा 2-3 झोपड्या असं काहीतरी चिन्ह देण्यात आलं होतं. पण प्रजा समाजवादी पक्षाचं झोपडी हे चिन्ह होतं. आणि दुसरा जो समाजवादी गट होता, लोहिया, राजनारायण, जॉर्ज फर्नांडिस, मधु लिमये वगैरे, त्यांच्या पक्षाचं निवडणूक चिन्ह वडाचं झाड होतं, वडाचं झाड होतं.
आज ती दोन्ही चिन्ह राहिलेली नाही. मला वाटतं 70च्याच दशकामध्ये कधीतरी दोन्ही समाजवादी गट किंवा पक्ष हे एकमेकात विसर्जित झाले 70च्या दशकामध्ये आणि त्यांनी एकत्रित येऊन जे चिन्ह घेतलं ते सुद्धा आता शिल्लक राहिलेलं नाही. मला वाटतं तेव्हाच ते झोपडी हे चिन्ह गोठवण्यात आलं आणि झाड हेच एकूण समाजवादी पक्षाला देण्यात आलं. पण हा समाजवादी पक्ष तर वारंवार फुटत राहिला, वारंवार फुटत राहिला. आणि ह्याच समाजवादी पक्षाचे जे प्रमुख नेते होते ते पुढल्या काळामध्ये जनता पक्षामध्ये आले आणि त्यानंतर जनता पक्षात वारंवार फूट होत राहिली. जनता दलात आले, जनता दलात वारंवार फूट पडत आली. आणि आज मला वाटतं जे नोंदले गेलेले आजवरचे पक्ष बघितले तर त्यामध्ये मूळच्या समाजवादी नेत्यांनी काढलेल्या पक्षाची संख्याच 50पेक्षा अधिक भरेल. आपण देवेगौडांचा पक्ष असं म्हणतो, पण देवेगौडांच्या पक्षाचं नाव काय? जनता दल सेक्युलर. नितीश कुमारांच्या पक्षाचं नाव काय? जनता दल युनायटेड. लालूंच्या पक्षाचं नाव काय? जनता दल राष्ट्रीय जनता दल. अखिलेशच्या पक्षाचं नाव समाजवादी पक्ष आहे, पण तो सुद्धा मूळचा जनता दल होता. समाजवादातून जनता दल, जनता दलातून समाजवादी, पण तो सुद्धा एक समाजवादी पक्षाचा तुकडा आहे. असे कितीतरी लहान मोठे, मला वाटते केरळमध्ये पण एका दुसरा समाजवादी पक्ष असेल, तिकडे बंगालमध्ये पण एका दुसरा समाजवादी पक्ष मिळेल. सांगायचा मुद्दा असा मित्रांनो की गेल्या 6-7 दशकामध्ये अनेक पक्ष नोंदले गेले, मग नंतर एकमेकात विसर्जित झाले. 77 साली 4 पक्ष विसर्जित होऊन जनता पक्ष स्थापन झाला होता. हळूहळू करून त्यात वेगवेगळे भाजपवाले म्हणजे जनसंघवाले बाहेर पडले, समाजवादी, आणि शेवटी जो जनता पक्ष शिल्लक होता त्या जनता पक्षाचे सगळे अधिकार हे डॉक्टर सुब्रमण्यम स्वामींकडे आले. आणि 2014च्या निवडणुकीपूर्वी सुब्रमण्यम स्वामी यांनी त्यांच्याकडे उरलेला जो म्हणजे तो एक खांबी तंबू होता, एक माणूस पक्ष होता, त्या जनता पार्टीला सुब्रमण्यम स्वामींना मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये विसर्जित करून घेण्यात आलं आणि जनता पार्टी हा 77 साली जयप्रकाश नारायणांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेला पक्ष हा कायमचा अस्तंगत होऊन गेला. असे अनेक विसर्जित झालेले पक्ष तुम्हाला सापडतील, अनेक. काल परवाच तो राष्ट्रीय जनता दलातला पप्पू यादव बाजूला होऊन त्याने काढलेला एक पक्ष होता, तो पक्ष त्यांनी काँग्रेसमध्ये विलीन केला, काल परवाची गोष्ट आहे. आणि परत आता तो काँग्रेसमधून बंडखोरी करून उभा आहे. असं होत राहतं.
जनता दलाशी पटलं नाही म्हणून लालू प्रसाद यादव यांनी बिहारमध्ये राष्ट्रीय जनता दल हे आपल्या पाठीराख्यांना घेऊन वेगळा पक्ष काढला. त्यामुळे उरलेले जे जनता पक्षाचे लोक होते त्यांच्यामध्ये जी दुफळी माजली त्यामध्ये नितीश कुमार, शरद यादव, जॉर्ज फर्नांडिस यांनी मिळून समता पक्ष नावाचा एक पक्ष काढला. तो पुढे लालूंबरोबरचे काही लोक परत आले, त्यांना एकत्र करून जनता दल युनायटेड पक्ष झाला. असे पक्ष स्थापन होत गेले, फुटत गेले, विसर्जित होत गेले, नव्याने रजिस्टर होत गेले. हा खेळ दीर्घकाळ चालू राहिला आहे. आणि मला माझी जेवढी माहिती आहे किंवा मला माझा जितका अभ्यास आहे त्याच्या आधारावर मी एकच सांगू शकतो, आज CPM आणि CPI, Communist Party of India किंवा कम्युनिस्ट पार्टी मार्क्सिस्ट हे दोन पक्ष असे आहेत की जे स्थापन झाल्यापासून आजपर्यंत त्यांना मिळालेलं किंवा त्यांनी नोंदवलेलं आणि मान्यता असलेलं नाव कायम राहिलेलं आहे. त्यांचं निवडणूक चिन्ह कायम राहिलं आहे. कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचं वेळा कणीस, तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं काय तो वेळा हातोडा आणि चांदणी ह्या दोन पक्षांनी आपलं नामोनिशाण शिल्लक ठेवलं आहे. बाकी ते किती विकलांग आणि दुर्बळ झाले, कमजोर झाले हा वेगळा भाग आहे, पण निदान नामोनिशाण शिल्लक आहे. बाकीच्या पक्षांची अवस्था ही तुम्हाला लोकसभा निवडणुकीनंतर काय उरले ती दिसेल. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.